नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती वयवाढ विषयक एक अपडेट आलेले आहे मित्रांनो. तर स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने ट्विटरवरती एक पोस्ट टाकलेली आहे आणि त्या पोस्टचा विद्यार्थ्यांना काय फायदा होणार आहे ते आपण पुढे बघणारच आहे मित्रांनो. वयवाढ विषयक ज्या पण काही अपडेट येतात त्या मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आज पण एक अपडेट आलेली आहे, ती मी तुम्हाला वाचून दाखवतो. पण त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून वयवाढ विषयक जे पण अपडेट्स असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग मित्रांनो, कोणते आहे ते अपडेट बघूयात. तर बघा मित्रांनो, स्पर्धा परीक्षा समन्वय समिती महाराष्ट्र राज्य, तर ह्यांनी एक ट्विटरवरती पोस्ट टाकलेली आहे, पोलीस भरतीत वयवाढीसाठी विद्यार्थ्यांचे पुण्यात आंदोलन. तर वयवाढ होण्यासाठी, वयवाढ करण्यासाठी विद्यार्थ्यांचं बऱ्याच ठिकाणी आंदोलन पण आहे आणि ते प्रत्येक खासदार, आमदार किंवा मुख्यमंत्री यांना निवेदन देत आहेत, पण त्या बाबतीत अजून कोणतीही दखल घेतलेली नाही मित्रांनो. तर या पोस्टमध्ये जी काही अपडेट दिलेली आहे ती मी तुम्हाला वाचून दाखवतो. तर बघा, कोरोना काळात 2 वर्ष खाली गेली, त्यामुळे पोलीस भरतीच्या नियमित जाहिरात येण्यास वेळ गेला. यावेळच्या पोलीस भरतीसाठी विशेष बाब म्हणून वयोमर्यादा 2 वर्षांनी वाढवून देण्यात यावी अशी मागणी उमेदवार करत आहेत. केंद्र सरकारने रेल्वे टेक्निशियन आणि इतर जाहिरातींमध्ये वयोमर्यादा 2 ते 3 वर्षांनी वाढवून जाहिरात प्रसिद्ध केल्या आहेत. राज्य सरकारने सुद्धा केंद्राप्रमाणे पोलीस भरतीसाठी वयोमर्यादा 2 वर्षांनी शिथिल करावी. लाखो तरुण यामुळे बाहेर फेकले जाण्याची भीती आहे. गृह विभागाला नम्र विनंती आहे, कृपया वयवाढीचा आदेश तात्काळ जाहीर करावा. तर या पोस्टमध्ये बघा दिलेलं आहे की 2 वर्षांनी वयवाढ ही करून द्यावी आणि तात्काळ आदेश हा वयवाढी संदर्भात गृह विभागाने काढावा. तर यामध्ये बघा टॅग केलेले आहेत देवेंद्र फडणवीस, विजय वडेट्टीवार, महाराष्ट्र HMO आणि CMO Maharashtra Supriya Sule, Abhi Pawar, अशा प्रकारे यांना टॅग केलेला आहे. तर या पोस्टमुळे विद्यार्थ्यांनो, या पोस्टची मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दखल घेतील. तुम्ही सुद्धा आपली जी व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये वयवाढ अशी कमेंट करा. तसेच ट्विटरवरती सुद्धा ही जी पोस्ट आहे स्पर्धा परीक्षा समन्वय समितीची, याच्यामध्ये सुद्धा ट्विट करा, जेणेकरून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना समजेल की बरेच विद्यार्थी जे आहेत ते वयवाढीमुळे बाहेर फेकले जाणार आहेत. जवळजवळ 50,000 विद्यार्थ्यांचा आकडा आहे मित्रांनो. 2 ते 3 वर्षांनी जर वयवाढ वाढवून दिली तर हे सर्व विद्यार्थी परीक्षेमध्ये फॉर्म भरू शकतील. विषयक ही एक अपडेट होती. पुन्हा एखादी अपडेट आले तर मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेन. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.